नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीतील मराठी विषयामधील वासरू या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ. रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू कळप सोडून जाते. आ. तहान भूक विसरून वासरू काय करते? उत्तर, तहान भूक विसरून वासरू सारे रान पायाखाली घालते, वाटेल तिथे धावते. वासराला कळपाची आठवण केव्हा होते? उत्तर, जेव्हा वासराचा मोकाट फिरण्याचा उत्साह संपतो व वासरू धावून थकते तेव्हा वासराला कळपाची आठवण होते. प्रश्न दुसरा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. अ. भूक तहान विसरून वासरू रानात सगळीकडे फिरते. उत्तर, विसरुनी भान भूक नि तहान पायाखाली रान घाली सारे. नंबर आ. वासरू रानात फिरून फिरून थकले की त्याचा उत्साह कमी होतो, मग त्याला आपला कळप आठवू लागतो. उत्तर, थकुनिया खूप सरता हुरूप आठवे कळप तया लागी. ई. वासरू कळपाकडे परत यायला निघते पण त्याला रस्ता सापडत नाही. ते दूर जाऊ लागते. असे भटकल्यामुळे ते आणखीनच थकून जाते. उत्तर, फिरू जाता मागे दूर जाऊ लागे आणखीच भागे भटकत. प्रश्न तिसरा, कळपातून निघालेले वासरू रानात कसे फिरू लागले याचे वर्णन तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, वासराला रान पाहण्याची इच्छा होती. मोठ्या उत्साहाने ते रान पाहत होते. दिसेल त्या रस्त्याने जात होते. भटकून थकल्यानंतर ते माघारी यायला निघाले, पण काही वेळानंतर आपण जो रस्ता सोडला होता त्याच रस्त्यावर पुन्हा आलो आहोत असे त्याला वाटू लागले. अशा प्रकारे कळपातून निसटलेले वासरू रानात गोल गोल फिरत राहिले. प्रश्न चौथा, खालील शब्दसमूह व वाक्प्रचार यांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. नंबर 1, कानांमध्ये वारे भरणे. अर्थ, हुरळून जाणे. वाक्य, कधीच खेडे न पाहिलेला राजू कानात वारे भरल्याप्रमाणे आमचा गाव पाहत होता. नंबर 2, हुरळून जाणे. अर्थ, मनातून आनंदी होणे. वाक्य, बाईंनी केलेले कौतुक ऐकून मधू हुरळून गेली. नंबर 3, रान पायाखाली घालणे. अर्थ, सगळीकडे फिरणे. वाक्य, आपली हरवलेली गाय शोधण्यासाठी रामूने सारे रान पायाखाली घातले. नंबर 4, तहानभूक विसरणे. अर्थ, मग्न होणे. वाक्य, चित्र रंगवताना राणी तहानभूक विसरली होती. नंबर 5, मग्न होणे. अर्थ, गुंग होणे. वाक्य, रमा गोष्टीचे पुस्तक वाचण्यात मग्न झाली होती. नंबर 6, हुरूप येणे. अर्थ, उत्साह येणे. वाक्य, शेतातील कामे जवळ आली की सदूला हुरूप येते.
नंबर 7. मोकाट सुटणे. अर्थ स्वैर फिरणे. वाक्य: कळपापासून दूर झालेले हरीण रानात मोकाट सुटले होते. प्रश्न पाचवा. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. नंबर अ. शाळेची मधली सुट्टी झाली की तुम्ही काय काय करता? उत्तर: शाळेची मधली सुट्टी झाली की आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र जमतो आणि डबे खातो. नंतर आम्ही आमच्या आवडीचे खेळ खेळतो, गप्पा मारतो आणि सुट्टी संपली की परत वर्गात जातो. नंबर आ. खेळायला गेल्यानंतर तुम्ही घरी लवकर परतला नाहीत तर तुमची आई काय करते? उत्तर: खेळायला गेल्यानंतर जर मी लवकर परतले नाही तर आई खूप चिडलेली असते. नंतर तिला काळजी वाटू लागते. मग ती माझा शोध घेण्यासाठी माझ्या मित्रमैत्रिणींकडे फोन करते व माझी विचारपूस करते. मग मी कोठे आहे हे कळल्यानंतर तिला धीर वाटतो. मी घरी आल्यानंतर मग माझ्यावरती खूप ओरडते, चिडते, रागवते आणि नंतर मायाही करते. नंबर ई. तुम्ही तहानभूक केव्हा विसरता? उत्तर: जेव्हा आमच्या बाई मैदानावरती आमचा खो-खोचा किंवा कबड्डीचा खेळ घेतात तेव्हा आम्ही तहानभूक विसरतो आणि खूप मनसोक्त खेळतो. प्रश्न क्रमांक 6. मोकाट, अफाट, वाट याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले कवितेतील शब्द शोधा. उत्तर: वासरू फिरू घेरू, वारे न्यारे फिरे, भान तहान रान, खूप हुरूप कळप, मागे लागे भागे, अंधारू हंबरू लेकरू. प्रश्न क्रमांक 7. रानोमाळ सारखे पाच जोडशब्द लिहा. उत्तर: झाडे झुडपे, पीक पाणी, पैसा अडका, जमीन जुमला, घरदार. प्रश्न आठवा. एखादे मूल आईपासून किंवा कुटुंबापासून गर्दीत हरवले असा प्रसंग तुम्ही पाहिला आहे का? असा प्रसंग तुमच्यावर कधी आला होता का? त्यावेळी काय घडले ते सांगा. उत्तर: एकदा मी आजोबांसोबत तालुक्याच्या ठिकाणी जत्रेला गेले होते. तिथे अचानक मी आजोबाचा हात सुटल्यामुळे गर्दीत हरवले. मी खूप अस्वस्थ झाले, घाबरले, इकडे तिकडे पाहू लागले. मला रडायला आले. तेवढ्यात माईकवरून आवाज आला, सानिका नावाची मुलगी जिथे कुठे असेल तिने त्वरित माईकच्या आवाजाकडे यावे, तिचे आजोबा वाट पाहत आहेत. हे ऐकून मी धावतच माईकच्या दिशेने गेले आणि आजोबांना बिलगले. धन्यवाद.